मी डॉक्टर राजेंद्रनाथ सावळकर, पशुधन विकास अधिकारी, तालुका लघु पशुवैद्यकीय सर्व चिकित्सालय, पंढरपूर. सध्या एकविसावी पशुगणना पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसपासून ते चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत दर पाच वर्षांना जी पशुगणना केली जाते ती यावर्षी आपण करत आहे. तर पशुगणनेचे सर सर्वात पहिले महत्त्व म्हणजे काय, पशुगणनेवर आधारित आपल्या गावातील असेल, तालुक्यातील असेल किंवा राज्यातील असेल, पशुगणनेवर आधारित बरेच आपली धोरणं शासन ठरवली जातात. जसं की लसीकरण असेल, त्या गावातील जनावरांनुसार औषधांचा पुरवठा असेल, जंतनाशक औषधं असतील किंवा शासन वेगवेगळ्या योजना जे ठरवतं त्या या पशु योग्य ते अचूक ह्या पशुगणनेच्या आधारावरच ह्या ठरवल्या जातात. त्यामुळं पशुगणना अचूक होणं हे खूप महत्त्वाचे आहे. तर सध्या या कालावधीमध्ये आमचे प्रगणक नेमण्यात आलेले आहेत. तर ते प्रगणक गावोगावी आणि घरोघरी येऊन पशुपालकांना ज त्यांच्याकडे असलेले पशुधनाबद्दल माहिती विचारतील. तर मी सर्व पशुपालकांना, शेतकऱ्यांना नम्र आव्हान करतो की आपल्याकडे जे काही पशुधन उपलब्ध असेल त्याची अचूक माहिती द्या, जातनिहाय व्यवस्थित माहिती द्या, जेणेकरून जे काही भविष्यातील धोरणं ठरवून ठरवली जातात त्याला त्याचा फायदा होईल. तर या कालावधीमध्ये आमचे जे प्रगणक जे येणार आहेत त्यांना ही सर्व माहिती देऊन सहकार्य करावं ही विनंती.